उमरखेड तालुक्यात स्कूल बसचा अपघात, एक विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात एक दुर्दैवी घटना घडली आहे. उमरखेड तालुक्यात शाळेच्या बसचा अपघात झाला आहे. यात एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे, तर अनेक विद्यार्थी जखमी झाले आहेत. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार यवतमाळमधील उमरखेडमध्ये स्कूल बसचा अपघात झाला. या अपघातात इयत्ता आठव्या वर्गातील विद्यार्थिनीचा मृत्यू झाला आहे. या विद्यार्थिनीचे नाव महिमा आप्पाराव सरकटे असं आहे. ती दिवट पिंपरी येथे राहत होती. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील दिवट पिंपरी ते दहागाव दरम्यान ही घटना घडली आहे. उमरखेडच्या दिवट पिंपरीवरून ही स्कूल बस दहागाव येथील शाळेत विद्यार्थ्यांना घेऊन जात होती. यावेळी बसच्या स्टेअरिंगचा रॉड तुटल्याने बस झाडावर जाऊन आदळली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. त्वरित वैद्यकीय सेवा बोलावून जखमी विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच पालकांनी धाव घेतली. मुलांच्या गाडीचा झालेला अपघात पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. लहान मुलांचा आक्रोश अंगावर काटे आणणारा होता. यात एका मुलीचा दुर्दैवी अंत झाला आहे.